आमचं दिसत नाही विना चष्म्याने. चला, done done, thank you.
काल पुण्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि ते बी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन.
लॉ अँड ऑर्डर म्हणजे आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे अतिशय गंभीर आहे. पुण पुण्यामध्ये सातत्याने Crime वाढतोय. मग पोर्शचा ॲक्सिडेंट असेल, कालची घटना असेल, महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार असतील. पुणं आणि Maharashtra मध्ये डेटा सांगतो, मी आरोप करत नाही आहे, पण जर तुम्ही सगळा डेटा पाहिला Maharashtra चा तर केंद्र सरकारचा डेटा सांगतो की Maharashtra त Crime वाढलेला आहे आणि त्याचं एपिसेंटर आधी नागपूर असायचं, आता पुण्यामध्ये. मग ड्रग्ज असू दे, हिट अँड रन क केस असू दे, काल पोलिसांवर झालेली जी घटना असेल ती असू दे, अतिशय पुण्यामध्ये आणि Maharashtra मध्ये Crime हा सातत्याने वाढतोय आणि अतिशय काळजीची ही परिस्थिती Maharashtra त आहे.
ताई, रवींद्र वायकरांना आता क्लीन चिट देण्यात आलेली आहे.
वॉशिंग पावडर, दुसरं काय बोलणार. हे दुर्दैव आहे की Maharashtra च्या आरोप आणि प्रत्यारोपांची चेष्टा करून ठेवली आहे आजच्या सरकारने. ICE, income tax, C B I, E C. वायकरजींच्या फॅमिलीशी मी किती वेळा बोलली आहे मला माहिती आहे, पण माझं पोट खूप मोठं आहे त्याच्यामुळे मी बोलणार नाही काय. पण ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप केले, मला भारतीय जनता पक्षाला एकच प्रश्न सातत्याने, म्हणजे अशोक चव्हाणांच्या वेळीच मी तोच प्रश्न विचारत होते, जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर आरोप केले तेव्हाही तोच प्रश्न होता आणि आजही तोच प्रश्न आहे की भारतीय जनता पक्ष सातत्याने लोकांवर आरोप करतात, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात किंवा त्यांच्या मित्र पक्षात प्रवेश घेतात आणि त्याच्यानंतर ते मंत्री, आमदार, खासदार किंवा कुठल्या पदावर बसतात. तर मग दोनच गोष्टी आहेत की भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाला मान्य आहे आणि ते भ्रष्टाचार लीगल करणारी पार्टी कुठली आहे तर ती भ्रष्ट जुमला पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष. हा एक पूर्ण दाखवताना पूर्ण स्टोरी दाखवा, कारण का हा एक भाग असू शकतो. त्याचा दुसरा भाग असा आहे की हे लोक भ्रष्टाचारी नाहीत, कारण का आरोप तर मी केलेला नाही. का तू आरोप करायचे, लोकांकडे आपल्याकडे प्रवेश करून घ्यायचा, आपली राजकीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग क्लीन चिट द्यायची. त्याच्यामुळे हे सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत याचं उत्तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसजीच देऊ शकतात, कारण का देवेंद्र फडणवीसजी आज होम मिनिस्टर आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि सगळ्या आरोपांची सुरुवात ही देवेंद्र फडणवीसांनीच केलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही देवेंद्रजींना विचारला पाहिजे की जे पन्नास शंभर Maharashtra तले आमदार खासदार जे आज तुमच्या बरोबर आहेत, ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, ते सिद्ध झाले नाही झाले, खरं काय खोटं काय ह्याचा एक पारदर्शक श्वेतपत्रिका या राज्याने मागली मागितली पाहिजे की नक्की भ्रष्टाचार कोण या राज्यात करते. आणि ही ही जी त्यांची स्टाईल आहे ही फक्त Maharashtra पुरतं सीमित नाही. काश्मीर टू कन्याकुमारी भारतीय जनता पक्षाचं आईस मॉडेल आहे. Income tax, C B I E D, ICE. Income tax, C B I, E D लावायची, आरोप करायचे, पक्षात प्रवेश करायचा, वॉशिंग पावडर, चलो आगे. आणि हे दुर्दैव आहे की भ्रष्टाचाराची चेष्टा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे. दुर्दैव आहे Maharashtra चा आणि या देशाचा.
इंदापूरमध्ये ताई बॅनर वार रंगले. अगोदर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, आमचं ठरलंय. त्याच्यानंतर दत्तात्रय भरणे यांनी बॅनर लावले, आमचं ठरत नसतं, फिक्स असतं. आणि नंतर बॅनर लागले, साहेब म्हणतील तोच आमदार. आणि आता परत काल बॅनर लागले, लक्ष नाही, फिक्स दोन हजार चोवीस प्रदीप गारटकर, असे बॅनरवर दररोज रंगताना आपण पाहतो.
मला असं वाटतंय की बॅनरमुळे, ते छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे. पण इंदापूरची मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे. की जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल, दुष्काळामध्ये त्यांना साथ दिली असेल, अशाच व्यक्तीला, आणि हे फक्त इंदापूरपुरतं सीमित नाही, Maharashtra ची आणि या देशाचीच जनता फार हुशार आहे. ते बरोबर त्यांना माहिती असतं कुणाला कधी कुठे मतदान करायचं.
ताई, तुम्ही काल अजितदादांना एक पत्र दिलं आहे, जिल्हा नियोजन समितीची कामं तुमची होत नसल्याचं म्हटलेलं आहे.
मी पालकमंत्र्यांना दिले, मी अजित पवारांना इंडिव्हिज्युअल पत्र नाही लिहिलेलं.
पण पालकमंत्री म्हणून अजितदादांना दिलंय.
मी पालकमंत्री म्हणून या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना मी पत्र लिहिलेलं आहे. याचं कारण असं की अमोल कोल्हे आणि मला आम्ही अनेक कामं, आमची वैयक्तिक कामं एकही नाही. तुम्ही कुणालाही विचारू शकता, मी अठरा वर्ष खासदार आहे, मी कुठलंही माझं वैयक्तिक कामासाठी ना कुठल्या नेत्याकडे गेली आहे किंवा काय, ही सार्वजनिक मायबाप जनतेच्या कामासाठी आम्ही निधी मागतो आणि तो निधी ना मला मिळतो ना अमोलदादांना मिळतो. अनेक लोक असे आहेत जे साधे मेंबर्स आहेत किंवा मेंबर्स नाहीच आहेत, त्यांना करोडो रुपयाचा निधी दिला जातो. पण आम्ही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह, आम्ही निवडून आलेले लोकांचे प्रतिनिधी आहोत आणि पाच टक्क्याचा तर आमचा अधिकार आहेच ना. आणि आम्ही काय आमच्या ना अमोलदादा त्यांच्या घरचा रस्ता मागताय ना मी मागते. आम्ही फक्त मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी अमोलदादा आणि मी इलेक्शन लढतोय. मायबाप जनतेने पुन्हा एकदा आम्हाला दोघांना संधी दिली, याबद्दल आम्ही दोघंही नतमस्तक आहोत या सगळ्या लोकांच्या समोर आणि त्यांच्यासाठीच तर आम्ही एक विकास कामासाठीच लढतोय. आणि जर आम्हाला निधी तो आम्हाला वैयक्तिक नको आहे, सरकारने ती डायरेक्टली कामं करावी, आमचं काही म्हणणं नाही. त्यांना क्रेडिट हवं आहे जरूर घ्यावं, आम्हाला क्रेडिट नको आहे, आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे.
जाणून बुजून केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल, सरकारला. मी कसं त्याचं उत्तर देऊ?
कारण जिल्हा नियोजन
मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा प्रश्न पत्र लिहिलं ना मी.
कारण हाच आरोप हाच आरोप जो आहे तो पांडुरंग कचरेने देखील केलेला होता.
अधिवेशना
काहीच नको आहे, आम्हाला फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे.
जाणून बुजून केलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल, सरकारला. मी कसं त्याचं उत्तर देऊ?
कारण जिल्हा नियोजन
मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा प्रश्न पत्र लिहिलं ना मी.
कारण हाच आरोप हाच आरोप जो आहे तो पांडुरंग कचरेने देखील केलेला होता.
अधिवेशना
त्यावेळी देखील तुम्ही आणि पवार साहेब देखील उपस्थित होते. भाजपच्या लोकांना देखील निधी मिळत नव्हता, आता विरोधकांना जाणीवपूर्वक दिला जात नाही निधी असं वाटतंय.
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सरकारला विचारावं लागेल, कारण का आम्ही सातत्याने आमचं काम आहे की लोकप्रतिनिधी म्हणून, लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो. हा निधी आम्ही लोकांच्या सेवेसाठी आणि विकासासाठी मागतो आणि तो सगळा पारदर्शकपणे त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे त्यांनी ही आणि आमच्या अधिकाराची आहे, एवढीच आमची माफक अपेक्षा.
अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना भरघोस अशी आश्वासनं देण्यात आली, परंतु प्रत्यक्षात ती आता अंमलात येतील असे वाटतंय तुम्हाला?
बजेट हे इलेक्शनच्या आधीचं बजेट आहे, त्याच्यामुळे अर्थातच त्याच्यात प्रचंड जुमले येणार हे अपेक्षितच होतं, म्हणजे मला तरी अपेक्षितच होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन म्हणजे विधानसभा लोकसभेमध्ये झालेली परिस्थिती आणि येणारी विधानसभा हे लक्षात ठेवून त्यांनी अनेक निर्णय घ्यायचा एक प्रयत्न केलेला आहे. पण सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे काल पण मला काही महिला भेटल्या आणि म्हणल्या आम्ही पटपट फॉर्म करून घेतोय ताई, माहिती नाही पुढे या स्कीमचं काय होईल. त्यामुळे ह्या सरकारवर दुर्दैवाने या ट्रिपल इंजिन, मी, मी तरी त्यांना अजून ट्रिपल इंजिन समजते, कारण का तीन प-, पक्षांचं ते सरकार आहे, ते स्वतःच आता डबल इंजिन म्हणायला लागले. त्यामुळे नक्की किती इंजिनचं सरकार आहे मला माहिती नाही, पण ह्या सगळ्या दुर्दैव आहे की Maharashtra च्या ह्या ट्रिप दोनशे आमदारांच्या सरकारमध्ये पूर्णपणे सरकार शेतकरी असेल, महिला असेल किंवा नीटची परीक्षा असेल, मुलांना देणारी फी असेल, या प्रत्येक बाबतीत महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी हे सरकार आहे.
वडेट्टीवारांनी आरोप केलेला आहे की जे खेळाडूंना अकरा कोटी रुपये दिले आहेत ते जर विकासासाठी आणि शेतकऱ्यांसाठी दिलं असतं तर त्याचा फायदा झाला असता.
नाही, चांगली सूचना आहे. माझं म्हणणं आहे क्रिकेटरांना दिले ठीक आहे, तो सरकारचा अधिकार आहे, पण त्यातले अकरा कोटी जसं क्रिकेटला दिले त्याचं स्वागतच आहे, पण त्याचबरोबर आणखीन अकरा कोटी कुस्ती असेल, मातीतले सगळे खेळ असतील, हॉकी असेल, व्हॉलीबॉल असेल, बॅडमिंटन असेल, अनेक मुलं आपली आहेत, स्विमिंग असेल, आर्चरी असेल, ह्याच्यात पण ते सगळे बक्षीस मिळून येतात. ते एक सरसकट का नाही एक Maharashtra सरकार पॉलिसी करत की जो देशाच्या पातळीवर किंवा इंटरनॅशनली काही खेळून येईल त्याचा आम्ही मान सन्मान करू, एकच बक्षीस ठेवा सगळ्यांना, त्याचं स्वागत करीन मी.
राज्यात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि यामध्ये बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य त्यांची कन्या जयश्री थोरात यांनी केले.
अर्थातच तिला जर तिला वाटत असेल तर त्याच्यात गैर काय, पण महाविकास आघाडी सरकार बदलणार आहे का Maharashtra तलं? तर हो, Maharashtra तलं सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये.
कुठल्या कारणामुळे बदल असं तुम्हाला वाटतं?
नाही, अर्थातच महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, शेतीचा तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे, दुधाला भाव आहे का, साखरेची परिस्थिती, सात सातत्याने बदलणारी त्यांची पॉलिसीज, कांद्याचं सगळंच तुम्ही पाहिलेलं काय झालेलं आहे. त्याच्यामुळे बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचारी हे सरकार आहे. कालच मला कोणीतरी सांगितलं हे सरकार एम बी बी एस आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी सरकार. पण मला डॉक्टरांना दुखवायचं नाही आहे, कारण का त्या व्यक्तीने मला सांगितलं एम बी बी एस सरकार झाले. म्हटलं बिचारे ते एम बी बी एस लोकांची का तुम्ही बदनामी करताय, दुसरं काहीतरी शोधा नाव.
ताई, मुंबईमध्ये राहुल गांधींनी एक संसदेमध्ये वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर विरोधात भायखळ्यात बॅनर्स लागलेत आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय हिंदू विरोधात बोलाल तर समुद्रात फेकून.
कोणी बी लावलं आहे बघावं लागेल. मी स्वतः त्या भाषणाला होते, भाषण लाईव्ह होतं. आजकाल काय झालंय, उठा आणि लावा बॅनर, असं दुर्दैव झालंय.
मनोज जरांगे पाटलांना तेरा तेरा तारखेपर्यंत सरकारने अल्टिमेटम दिला होता, जवळ तेरा तारीख आली आहे, कशी परिस्थिती पुढची बघता असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं तेरा तारखेपर्यंत बघूया. सरकारने जर त्यांना शब्द दिला असेल, आज सहा तारीख आहे ना, सहा तेरा तारखेला बघूया काय होतं.
ताई, तुम्ही ट्विट केलंय आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय असे एक ट्विट करून
हो खरंच आहे ना, पण डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. मी काय माझा ही माझी काल्पनिक कथा नाही आहे, Maharashtra सरकारचा डेटा सांगतो की यार, आणि तो डेटा माझा फक्त नाही, हा केंद्र सरकारचा डेटा आहे. केंद्रात त्यांचंच सरकार आहे ना, त्यांच्याच विचाराचं सरकार आहे, तर त्यांनीच डेटा दिलाय, तोच मी शेअर केला.
पुण्यातील महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याला जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला.
होय, दुर्दैव आहे. काय करतंय सरकार? Maharashtra चं गृह मंत्रालय काय करतंय, गृहमंत्री काय करताय? आणि सातत्याने मग नीटच्या परीक्षेचा भ्रष्टाचार असेल, आज ती लाडकी बहीणची जी स्कीम चालली आहे त्याच्यात होणारे घोळ असतील, त्याच्यानंतर आज ज्या पोर्शची जी केस झाली त्याच्यात रक्ताचा बदलाबदली, म्हणजे प्रशासन होतंय का नाही या राज्यामध्ये? सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे या राज्यामध्ये.
विस्कळीतपणा. दोनशे आमदारांचं सरकार आहे, पण तुमच्या आणि माझ्या पदरात काय पडलं या सरकारमध्ये? सर्वसामान्य मायबाप जनतेला काय मिळाले? विकास कुणाचा झाला या सरकारमध्ये? हाच तर मोठा प्रश्न आहे. इथून बाहेर जाऊन बसा भिगवण चौकाच्या पुढे, आज सकाळी तिथे ॲक्सिडेंट होता होता राहिलेत परत. त्याच्यामुळे नक्की विकास आणि हा सगळ्याच्याबद्दल जे सरकार बोलत राहतं त्याच्यातून भलं कुणाचं झालंय हाच मोठा प्रश्न आहे ना. दुर्दैव आहे की Maharashtra आज देशामध्ये जी पुरोगामी विचाराची अग्रेसिव्ह डेव्हलपमेंट राज्य आहेत त्याच्यात प्रत्येक गोष्टीत Maharashtra चा नंबर खाली जायला लागला आहे. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत सरकारचा डेटा आहे.
ताई, राहुल गांधी वारीला चौदा तारखेला भेट देणार असं कळतंय आणि पवार साहेब देखील पालखीचे स्वागत करणार आहेत असं देखील समोर आलेलं आहे.
सगळ्यांचं स्वागत. मी अठरा वर्ष पा एक दोन दिवस चालते त्याच्या मी यावर्षी माझा दिवेघाट राहून गेला चालायचा, कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता, त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागताला असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते. यावर्षी आदरणीय पवारसाहेब त्याच्यासाठी येत आहेत, ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. राहुलजी येत आहेत, Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि Maharashtra चे माननीय मुख्यमंत्रीही होत आहेत. त्याच्यामुळे अतिथी देवो भव, सगळ्यांचं स्वागत. मी अठरा वर्ष पा एक दोन दिवस चालते त्याच्या मी यावर्षी माझा दिवेघाट राहून गेला चालायचा, कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता, त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागताला असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते. यावर्षी आदरणीय पवारसाहेब त्याच्यासाठी येत आहेत, ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. राहुलजी येत आहेत, Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि Maharashtra चे माननीय मुख्यमंत्रीही होत आहेत. त्याच्यामुळे अतिथी देवो भव, सगळ्यांचं पालखीमध्ये स्वागत आहे.
काही संसदेमध्ये इंडिया इंडिया आघाडीचे जे म्हणजे आपण सर्व खासदार बरेचसे आक्रमक झालेले आहेत. एकंदरीत जो मागच्या वेळेसपेक्षा जो संख्याबळ आहे ते आपलं वाढलेलं आहे, त्यामुळे तो कॉन्फिडन्स सगळ्यांमध्ये दिसतो.
हो, संख्येचा विषय नाही हा, नीटच्या परीक्षेमधला भ्रष्टाचार आहे हा.
त्या संदर्भात.
या राज्यातल्या देशातल्या मुलांच्या फ्युचरचा विषय आहे. किती करप्शन होत आहे, भ्रष्टाचार आहे तो नीट परीक्षा म्हणजे. त्याच्यासाठी लढायला नको. आज शंभर दोनशे नाही, आम्ही किती असतो तरी आम्ही ताकदीने लढलो असतो. मणिपूरचा विषय, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, नीट. आणि आम्ही काय मागत होतो की नीट आणि मणिपूरवर चर्चा मागत होतो. या दे देशातल्या पालकांना आणि मुलांना त्याचं उत्तर नको आहे. किती अस्वस्थ आहेत पालक विचारा. करोडो मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा, करिअरचा प्रश्न आहे.
त्याच्यामुळे आम्ही मागण्या करत होतो. पण अतिशय असंवेदनशील सरकार आहे, त्यांना उत्तर द्यायला आवडत नाही आणि चूक तर मान्य करणं तर अशक्यच आहे, यांच्याकडून अपेक्षा करणं पण चुकीचं.
केंद्रामध्ये पुन्हा मोदी सरकार आलेलं आहे. आपण बघतोय की राज्यामध्ये ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल किंवा मुस्लिम आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, याचा प्रश्न येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीआधी केंद्र सरकार मार्गी लावल असं वाटतं.
एक तर आजकाल ते मोदी सरकार म्हणत नाही, ते एन डी ए सरकार म्हणतात. म्हणजे हा एक बदल झालेला आहे की स्वतःला ते मोदी सरकार म्हणत नाही आणि मी म्हणत नाही, मी जे माझ्या कानावर पडलं तुम्ही रेकॉर्डवर पाहिलं असेल, ते एन डी ए सरकार म्हणतात आता. आणि एन डी ए सरकारकडे मी अनेक वेळा हे तुमच्याही सगळ्या चॅनल्सवर म्हणले आहे, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाचे सगळ्यांचे जे काही आरक्षणाचे प्रश्न आहेत त्याचे कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल करा. ती इथून Maharashtra तून ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट त्याला लागणार, तर इथून सगळ्यांनी Maharashtra सरकारनी ते पूर्ण बिल करून पाठवावं दिल्लीला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीच्या वतीनेही मी सांगते की आम्ही ताकदीने त्याच्या सरकारबरोबर आम्ही उभं राहू, पण त्याच्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल Maharashtra सरकारने दिल्लीला पाठवलं पाहिजे. अजूनही वेळ आहे, इथे दोनशे आहेत आणि तिथे आम्ही त्यांना सपोर्ट करू. त्याच्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल आम्ही चर्चेला मार्ग काढायला आणि मतदान करायला पूर्ण ताकदीने असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये तयार आहोत. Maharashtra सरकारने प्रस्ताव आणावा.
ताई, शिवसेना चिन्ह आणि अ, पक्ष तसेच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह याच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये पंधरा आणि सोळा जुलैला सुनावणी होणार आहे.
नाही नाही उद्या पण सोमवारी पण आहे, मी चालले दिल्लीला.
हो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाआधीही निकालाची शक्यता आहे आणि यामध्ये या या अगोदर जे युक्तिवाद झालेत यावरून तुम्हाला काय वाटतं, काय निकाल लागू शकतो?
मला काय मला काय वाटतं हा विषय नाही, सत्य काय आहे त्याला महत्व आहे. मला काय वाटतंय कोई मायने नाही रखता. सत्य काय आहे? सत्य की बाळासाहेब ठाकरेंनी, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष स्थापन केला. हयात असताना त्यांनी स्वतःचा उत्तराधिकारी हे उद्धवजींना ती जबाबदारी दिली. त्यामुळे शिवसेना हा पक्ष अर्थातच उद्धवजींचाच आहे आणि ते चिन्हही त्यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याचा फाउंडर, त्याची स्थापना आदरणीय शरद पवारांनी केली आणि अर्थातच तो पक्ष ज्या चुकीच्या पद्धतीने दोघांकडून काढून घेतला. आणि तुम्ही बघाल आता ते विसरतात की जेव्हा ते चिन्ह लावतात त्या चिन्हाच्या खाली लिहायला पाहिजे त्यांनी की मॅटर is सबज्युडिस, ते लिहित नाही. कोर्टाने त्यांना आदेश दिलेले आहेत की जिथे जिथे चिन्ह वापराल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते घड्याळवाले, ते जे आता घड्याळ वापरतायत त्यांना सांगितलेलं आहे. परवाही त्यांनी व्हिडिओ टाकला, त्याच्यात त्यांनी खाली टाकलेलं नव्हतं. हा कोर्टाचा अपमान आहे, कोर्टाची ऑर्डर आहे, त्याच्या विरोधात ते लोक काम करतात आणि आम्ही हा इश्यू कोर्टात रेस करणार.
हिंदी में जानना चाहेंगे रविंद्र.
थांबा, मराठी का पुरा होने दो.
येणाऱ्या विधानसभेला आता साहेबांकडनं बारामती विधानसभा मतदारसंघात उमेदवार कोणता ठरला आहे?
महाविकास आघाडीची चर्चा काल एक मीटिंग झाली. पुढच्या काही आठवड्यामध्ये सीट वाटप होईल. सीट वाटप झाल्यानंतर उमेदवाराची चर्चा होईल. तर कुठली सीट कोणाला निगडा सुटणार आहे ती अजून चर्चा नाही झालेली, डिटेल चर्चा नाही झाली. मोठा मोठा झाली आहे पण डिटेल चर्चा
कार्यकर्त्यांकडनं मागणी केली जाते.
आता बघूया ना. प्रत्येक ठिकाणी सर्वे होतील, कार्यकर्त्यांच्या मागण्या असतील, अनेक असतील, तर ते सगळे जी स्टेअर कमिटी असेल सा पक्षाची, पहिली तर मोठी महाविकास आघाडीची कमिटी असेल, त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाची मित्रपक्षांची कमिटीज असतील, त्याच्यानंतरच कॅन्डिडेट कोण आहे, उमेदवार कोण आहे कळेल.
लोकसभेची निवडणूक नणंद विरुद्ध भावजाई झाली, आत्ताची विधानसभा काका विरुद्ध पुतण्या अशी दिसते.
ती तुमच्यासाठी असेल, माझ्यासाठी ती India alliance versus N D H होती आणि ती कायम तशीच राहील. मी कधीही कुठलंही इलेक्शन कुठल्या व्यक्तीच्या विरोधात लढत नाही. माझी लढाई वैचारिक आहे, हे माझ्या कृतीमध्ये, माझ्या भाषणांमध्ये हे दिसतं.
पोर्श कार अपघातात अपघात झालेला त्यात अल्पवयीन आरोपी जे होते त्यांनी आता एक निबंध लिहिलेला आहे की
तो आत्ताचा नाही, जुना, त्या दिवशी ज्या दिवशी अटक झाली त्या दिवशीचा आहे निबंध.
आज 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 काल का आज?
नाही, तो दा आला आहे बाहेर आता, पण लिहिला आला आधीच आहे. माझं म्हणणं आहे की आता काय निबंध लिहिला आहे याच्यात मला काही इंटरेस्ट नाही. दोन मुलं जी पुण्यामध्ये येऊन नोकरी करत होती, स्वतःच्या मेरिटवर काम करत होती, त्यांच्या ज्या पद्धतीने क्रूर हत्या त्या दोन मुलांची झालेली आहे ती कोणीही कर केलेली असेल आणि काही कारण असू दे, it is not valid. अशा ज्या कृती होतात, ज्या चुकीच्या असतात, याला शिक्षा ही झालीच पाहिजे. हा देश नियम कायद्याने चालतो. कुणाच्या वडिलांकडे जास्ती पैसे आहेत किंवा सत्ता आहे त्याच्यावर हा देश चालत नाही. हा देश संविधानानेच चालतो आणि नियम कायद्यानेच चालला पाहिजे. ओके.